rajthackeray दिल्लीला रवाना, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ट्विस्ट. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे दिल्लीला रवाना झालेले आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील भाजपचे दिग्गज नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे देखील दिल्लीला रवाना झाले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज ठाकरे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत महायुतीत सहभागी होण्याबाबत चर्चा करण्यासाठी दिल्लीला रवाना झाले आहेत. राज ठाकरे त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांच्यासह सचिन मोरे, हर्षल देशपांडे आणि राज ठाकरे यांचे मित्र हे चार्टर्ड विमानाने दिल्लीला रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे गेल्या 4 दिवसांमधील राज ठाकरे यांची ही दुसरी दिल्लीवारी आहे. राज ठाकरे यांच्या या दिल्ली दौऱ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आला आहे. मनसे आणि भाजप युतीला वेग आला आहे. राज ठाकरे आज दुसऱ्यांदा दिल्लीच्या दौऱ्याला निघाले आहेत. दिल्लीत आज अतिशय महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि devendrafadnavis हे सुद्धा दिल्लीत असल्याची माहिती मिळत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत मनसेला महायुतीत घेण्यासाठी वरिष्ठ स्तरावर हालचाली सुरू आहेत. या संदर्भातील माहिती आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अमित शहा यांच्यात बातचीत होऊ शकते. ही बातचीत सकारात्मक ठरली तर मनसेला लोकसभेसाठी किती जागा सोडण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.